तर नील जात आहे समर स्काउट कॅम्पला उद्या, तर त्याचं लगेज आज द्यायचं होतं. त्या ठिकाणी ते मोठे दिसत असेल तुम्हाला ट्रंक. स्काउटचं सामान.
या.
निलोबा, वन बाय वन.
हो, माहिती आहे.
हे बघा, हा आता वन वीकच्या कॅम्पला जातोय ना, तर त्याचं सामान आज कलेक्ट करायचंय. तो उद्या जाणार आहे. झालं,
पप्पाचं झालं, आपण जाऊ शकते.
तर त्याने आता सगळं सामान कलेक्ट केलंय. दिलं सगळं, बेड वगैरे सगळं दिलं.
जाऊ शकते आपण.
हम्म, चला.
झालं.
मुलगा चाललाय समर स्काउट कॅम्पसाठी वन वीकसाठी. तुम्हाला दाखवते या ठिकाणी.
This is me. Come on, patrol leaders. Why is your patrol yakking?
हे बघा, स्काउटची मुलं, दीडशे मुलं आहेत. दिसले? आणि ह्या साईडला हे सगळे ड्रायव्हर उभे आहेत, पलीकडे जे दिसतात ते. आणि या ठिकाणी हे सगळे स्टुडंट. आणि पलीकडे पॅरेंट्स पण आहेत. दिसले? मी दिसते की तुम्हाला दोन नंबरच्या लाईनमध्ये तो. या ठिकाणी जे ड्रायव्हर आहेत त्यांना सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना इन्स्ट्रक्शन माहिती देत आहेत कोणत्या एरियामध्ये मुलांना ड्रॉप करायचं आहे. ड्रायव्हर म्हणजे कोण? पालकच आहेत, सगळे नाही, काही पालक जात आहेत सोडायला. या ठिकाणी सगळे ड्रायव्हर त्या रेड लाईनवरती उभे आहेत, तुम्हाला दिसत असतील. आज धीरजसुद्धा जाणार आहे, तर तो पण ड्रायव्हर झालेला आहे आणि सगळ्यांनी वरती हात केलेले आहे. तुम्हाला दिसत असेल, काहींनी दोन बोटं वरती केली आहेत, काहींनी तीन, चार, पाच, सहा. याचा अर्थ असा आहे त्या कारमध्ये एवढे सीटची जागा अवेलेबल आहे. समजा पाच सीटर कार आहे तर ड्रायव्हर मिळून बाकीची चार सीट तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता.
So get your bag.
Drivers, look behind and make sure you have the right number of scouts behind you. Wait, wait. No, wait, now I know. All right, scouts, if you don't have a seat, come to the front. You don't have a seat? There's two. Andre, Andre and you go behind. Tyler! You should go with your mom. Go with your mom.
So if we, let's count up who's camping. Start counting up who's
You only you want
And you're not driving, right?
I am driving.
I mean, you're not staying though. So if you only have one, let's put him somewhere. Yeah. Andre, Who has, Who has room?
Andre, come out here. Come here. Go right there. Come on.
There you go. So you're good.
Company, guys. Your company.
कॅम्पला.
किती दिवसासाठी?
सहा.
एन्जॉय करा भरपूर. चला, नील गेला आता समर कॅम्पसाठी. त्याची आठवण तुम्हाला रोजच येणार. खूपच क्यूट आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
हसरं बाळ आहे माझं ते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.